Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गुन्ह्यांवर तात्काळ कारवाईचा निर्धार, जिल्हा पोलीस प्रमुख योगेशकुमार गुप्ता. गुन्ह्यांची तात्काळ नोंद व कारवाई यावर भर देत इचलकरंजी शहरातील वाढती गुन्हेगारी व वाहतूक अडचणींवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा अधिक सक्रिय करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख योगेशकुमार गुप्ता यांनी दिली. सोमवारी सायंकाळी त्यांनी शिवाजीनगर गावभाग, शहापूर पोलीस ठाणे तसेच वाहतूक नियंत्रण शाखेला भेट देत पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. या दौऱ्यात त्यांनी प्रत्येक विभागाच्या कार्यपद्धतीची माहिती घेतली आणि कामकाजाचा आढावा घेतला. ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीच्या सदस्यांशी चर्चा करत त्यांनी सामाजिक सलोखा राखण्याचे आवाहन केले. गांजा व अंमली पदार्थाच्या सेवनामुळे युवा वर्ग व्यसनाधीन होत असल्याने अशा प्रकारांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अंमली पदार्थांची विक्री, वाहतूक आणि सेवन करणाऱ्यांविरोधात कठोर पावले उचलली जातील. शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात आली आहे. शिवाय सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर विशेष लक्ष ठेवण्यात येणार असून असे प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांना तत्काळ माहिती देण्याचे आवाहन गुप्ता यांनी केले. सध्या बंद पडलेल्या CCTV यंत्रणांची जागा महापालिकेच्या प्रस्तावित योजनेतून अत्याधुनिक व सुधारित यंत्रणा घेत असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह विविध पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.